जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे जळगाव पोलीस कवायत मैदानावर आज दिनांक वीस जून रोजी सकाळी सात वाजेपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली असून एकशे सदोतीस जागांसाठी सहा हजार पाचशे सत्तावन्न उमेदवार हे रिंगणात आहे. राज्यभरासह जळगावमध्येही पोलीस भरती प्रक्रिया सुरू असून पोलीस कवायत मैदानावर ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. एकशे सदोतीस जागांसाठी सुमारे साडेसहा हजार अर्ज आले असून टप्प्याटप्प्याने उमेदवारांची भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे. तर एकाच वेळी दोन ठिकाणी अर्ज करणाऱ्या दोन उमेदवारांना भरती प्रक्रियेची पुढील तारीख देण्यात आली असून अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही भरती प्रक्रिया सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी याप्रसंगी दिली आहे. आज जळगाव पोलीस कवायत मैदानावर गोळाफेक सोळाशे मीटर ग्राउंडची चाचणी या प्रसंगी उमेदवारांनी दिली आहे. नेमकं या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी काय बोलले ते जाणून घेऊयात.
अ, जळगाव जिल्ह्याचा एकशे सदतीस पोलीस कॉन्स्टेबलच्या पदासाठी भरतीची प्रक्रिया चालू आहे. शरीर चाचणीचा अ, प्रोग्राम कालपासून सुरू झालेला आहे. आज दुसऱ्या दिवशी आहे. काल पाचशे उमेदवारांना बोलवण्यात आले होते आणि आज हजार उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. त्याच्यापैकी सहाशे अ, जवळपास सहाशे वीस उमेदवार आज अ, पूर्ण शे सुरुवातीला जे चेस्ट एक्सपॅन्शन, हाईट आणि चेस्ट हे तिन्ही गोष्टी उत्तीर्ण झालेल्या आहेत. सहाशे अंदाजे वीस उमेदवारांचा आत्ता अ, शरीर चाचणीचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि गोलाफेक हे तिन्ही इव्हेंट करून घेत आहे. त्यांचं जे काही गुण त्यांना भेटत आहेत, त्यांना त्यांच्यासमोरच त्यांना सर्व दाखवून त्यांच्या सहीसुद्धा घेण्यात येत आहे. अ, सर्व प्रक्रिया आपला C C T V camera under होत आहेत. जो प जेव्हापासून म्हणजे उमेदवार पोलीस कंपाऊंडमध्ये आला, लास्टपर्यंत सर्व प्रक्रिया C C T V under होत आहे.
अ, सर, जवळपास किती उमेदवार या ठिकाणी या भरती प्रक्रियेसाठी आलेले आहेत?
अ, म्हणजे सुरुवाती कालच्या दिवशी पाचशे बोलवलं, आज हजार आणि उद्या हजार, असं पाच दिवस हजार बोल लोकांना बोलवलं आणि शेवटच्या दिवशी तेराशे पन्नास महिला उमेदवारांना अंदाजे बोलवण्यात आलेलं आहे. एकूण आपल्याला सहा हजार पाचशे सत्तावन्न उमेदवारांनी अर्ज भरण्यात आलेला आहे.
सर, महिलांसाठी कशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे?
अ, जे कोणी उमेदवार जरी बाहेर गावातून आलेले उमेदवार जरी कोणी आहेत, रात्री झोपण्याचं जरी इथं ठिकाण नसलं म्हणजे आमचं पोलीस वेलफेअरचा हॉल आहे, मल्टीपर्पज हॉल आणि अ, मंगलम हॉल, हे दोन्ही हॉलमध्ये व्यवस्था करण्यात आलेलं आहे आणि तिथं झोपण्याची व्यवस्था पण आम्ही केलेली आहे. तिथं पिण्याची आणि बाथरूमच्या फॅसिलिटी सुद्धा इथं आहे.
अ, वैद्यकीय काय व्यवस्था नेमकी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत?
आपलं ॲम्ब्युलन्स आहे आणि इथे एक डॉक्टरसुद्धा आहे, नर्स आहे आणि बाकी जे एमर्जन्सीसाठी जे काही लागते सर्व व्यवस्था इथं ग्राउंडवर उपलब्ध आहे.
सर, उमेदवारांनी फसवणुकीला बळी पडू नये यासाठी तुमचं काय आवाहन असणार आहे?
अ, सर्व प्रक्रिया मी आधी सांगितलेल्याप्रमाणे पारदर्शक पद्धतीनं होत आहेत. जरी उमेदवारांनी कोणी दलाल अप्रोच केलं, त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि कोणी अशा फसवणुकीवर बली पडू नये असं मी आवाहन करतो.